चंदगड तालुक्यातील दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड ही शाळा केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित न राहता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जीवनातील अनुभव देणारी शाळा म्हणून ओळखली जाते. आनंदाई शनिवार या उपक्रमांतर्गत नुकताच चुलीवरच्या भाकरी हा अत्यंत आगळा वेगळा व संस्कारक्षम उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चुली पेटवणे, कणिक मळणे, भाकरी थापणे, भाजणे तसेच ठेचा, भाजी, लोणचं अशा पारंपरिक ग्रामीण खाद्यसंस्कृतीची प्रत्यक्ष ओळख करून दिली. वर्गखोलीतील चार भिंती ओलांडून शिकवणी थेट अनुभवातून देण्याचा हा प्रयत्न विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंददायी ठरला आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वास वाढ, स्वावलंबन तसेच जीवनकौशल्य विकसित करणारा ठरला. पालक व परिसरातून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.